नमस्कार. निरूपा आणि देविकाने स्वतःची पोळी भाजलेली असते. सत्याला त्रास देण्यासाठी मुद्दामून रियाशी हातमिळवणी केलेली असते. पण त्याच वेळेला मात्र मीराने सर्व बोलणं ऐकलेलं असतं. मीरा रियाला बोलते, रिया खरंच कमाल आहे तुझी. असं वाटतं सटासट तुझं थोबाड फोडावं. रिया, तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस. स्वतःच्या मनाला विचार, खरोखर माझा नवरा अशा पद्धतीने तुझ्याशी वागला असेल का? अगं तुझ्या वडिलांनी त्यांना किती त्रास दिला याची मात्र तुला अजिबात जाणीव नाही. अगं तू असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच रिया बोलते, हे बघ मीरा, उगाच नको तिथे तू त्याची बाजू घेऊ नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, मी घेणार, मी त्यांचीच बाजू घेणार, कारण तो माणूस कधीच चुकीचा नसतो. आणि खरं सांगू का बाईसाहेब, तुम्ही तर तुमची ही कारस्थानं थांबवा. देविका, तुझं जे काही चालू आहे ना ते थांबवलंस तर बरं होईल, नाहीतर देविका माझ्यापेक्षा वाईट कोणीच नाही आहे, तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा लगेच देविका म्हणते, बस झाला मीरा, बस झालं, अति होत आहे तुझं. मुळात तो तुझा नवरा आहे ना त्या लायकीचाच नाही आहे. खरं सांगायचं तर त्याला घराबाहेर काढलं पाहिजे. अगं या घरात राहायची तरी लायकी आहे का? बाबांमुळे त्यांना सहन करावं लागतं. हे ऐकताच मीरा देविकाच्या एक सणसणीत कानाखाली लगावते आणि मीरा देविकाला म्हणते, देविका एक गोष्ट लक्षात ठेव, आयुष्यात आहे ना माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. तू जर का माझ्या नवऱ्याबद्दल असं घाणेरडं बोलणार असशील तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही. देविका, तू माझ्या नवऱ्याबद्दल एवढं घाणेरडं बोलण्याचा प्रयत्नसुद्धा करू नकोस, नाहीतर तुझी जीभ हसळून तुझ्या हातात देईन. जोपर्यंत ही मीरा शांत तोपर्यंत शांत, पण तुम्ही जर का माझ्या नवऱ्याशी असा पंगा घेण्याचा प्रयत्न करत असाल ना तर आयुष्यातून उठवायला तुम्हाला मी मागे पुढे बघणार नाही. तेव्हा मात्र देविकाला खूपच राग आलेला असतो. देविका खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, मीरा तुझी हिंमत कशी झाली माझ्यावरती हात उचलायची? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, देविका मला तुझ्याशी वाद घालायचा नाही, तू आलीस तरी चालेल. आणि हो बाईसाहेब, रियाचे कान जर का फुंकून झाले असतील ना तर निघा, कारण मला रियाशी एकांतात बोलायचं आहे. तेवढ्यात मात्र रिया बोलते, मीरा हे बघ, तू त्याची बाजू घेणार असशील तर माझ्याशी बोलू नकोस. तेव्हा लगेच मीरा बोलते, एक मिनिट रिया, मी माझ्या नवऱ्याची बाजू तर घेणारच ना. रिया, जेव्हा तुझं लग्न रवी भाऊजींशी व्हायला पाहिजे होतं तेव्हा मी तुझ्या बाजूने उभं होती आणि खरं सांगायचं तर तेव्हा यांनीच तुझी मदत केली म्हणून तर तुझं लग्न रवी भाऊजींशी झाली, हे तू पूर्णत्वास विसरलीस का? तेव्हा मात्र रिया बोलते, मी काही विसरलेली नाही. म्हणून काय तुम्ही माझ्या डॅडला त्रास देणार का? म्हणून तुम्ही माझ्या डॅडला जेलमध्ये टाकणार? हे बघ मीरा, मी सगळं काही सहन करेन, पण माझा डॅड जेलमध्ये गेलेला मी कधीच सहन करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी रिया असं बोलताच मीरा बोलते, गप्प बस रिया, अगं तुझ्या डॅडनी काय केलं हे तुला माहिती तरी आहे का? रिया अगं स्वतःच्या मनाला विचार, तुला काय वाटतं हे मुद्दामून मुद्दामून जेलमध्ये टाकतील का? अगं जरा विचार कर ना गं बाई. तेव्हा लगेच रिया बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, कसलाच जर का विचार करायचा नसेल तर माझ्या नवऱ्यावरती आरोपसुद्धा करायचे नाहीत, आणि जर का तसा आरोप केलास तर मात्र मी तुला कधीच माफ करणार नाही, मग मी विसरून जाईन. मगाशी देविकाच्या कशी कानफाडात लगावली तशी तुझ्यासुद्धा एक लगावेन. ही मीरा तिच्या नवऱ्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकते रिया, मग तुझ्याशी पंगा घ्यावा लागला तरीसुद्धा मला काहीही फरक पडत नाही. तेव्हा मात्र रिया मीराकडे बघतच राहते. त्यावेळेला लगेच तिथे रवी आलेला असतो आणि रवी रियाला बोलतो, रिया खरं सांगू का, सत्यादादाचं काहीच चुकलेलं नाही, चुकलं असेल तर फक्त आणि फक्त तुझ्या डॅडचं, आणि तुझ्या डॅडचं चुकलं म्हणून तर त्यांना जेलमध्ये टाकण्यात आलं. अगं त्यांनी मुद्दामून सत्यादादाला अडकवलेलं. तेव्हा मात्र रिया मोठ्याने बोलते, रवी रवी तू काय बोलतोयस कळतंय का तुला? रवी तुझं वागणंच मुळात मला पटत नाहीये. खरं सांगायचं तर रवी तुझ्या या वागण्याचा त्रास होतोय मला. तेव्हा मात्र रवी मोठ्याने बोलतो, बस झालं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली ती म्हणजे कितीही काही झालं तरीसुद्धा तुम्ही माझ्यावरती विश्वास नाही ठेवत आहात, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःवरती विश्वास ठेवताय. जरा माझासुद्धा विचार करा ना रिया. अगं मीरा वहिनी आणि सत्यादादा कधीच खोटं बोलत नाहीत आणि तू प्लीज त्यांच्यावरती असे आरोप करू नकोस. रिया तू त्यांच्याशी अशा पद्धतीने बोलतेस ते मला नाही आवडत. का तुला पटत नाहीये की त्यांनी काहीच केलेलं नाही? अगं तुझ्या डॅडनी तुझी खोटी शपथ घेतले, एक नंबरचा खोटारडा माणूस आहे तो. तेव्हा लगेच रिया बोलते, रवी शांत हो, माझ्या डॅडबद्दल काही बोलायचं नाही, आणि तशी जर का तू हिंमत जरी केलीस ना तर बघ मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रिया खूपच चिडलेली असते आणि मोठ्याने बोलते, म्हणजे रवी, रवी तुझा विश्वास आहे या दोघांवरती? तेव्हा लगेच रवी बोलतो, हो स्वतःपेक्षाही जास्त. सत्यादादा चिडचिड करत असेल, त्याला खूप राग येत असेल, पण सत्यादादा म्हणून कुणालाही निर्दोष माणसाला जेलमध्ये टाकणार नाही. तुझ्या डॅडने काहीतरी केलंय म्हणूनच त्या माणसाला जेलमध्ये टाकण्यात आलंय. तू असा विचार का करतेस रिया? रिया प्लीज शांत हो. तेव्हा लगेच रिया बोलते, वा रवी वा, खरंच मानलं पाहिजे तुला. रवी मला या गोष्टीचा खरंच खूप आनंद होतोय की तू स्वतःचं तेच खरं करतोयस.
पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव रवी, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही आहे. तेव्हा मात्र रवीला खूपच राग आलेला असतो. रवी मोठ्याने बोलतो, आता सर्वच संपलं, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की रिया, तू चुकतेस तर तू माफी मागावीस. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, जाऊ देत ना, तिला तिच्या चुकीची जाणीव होईल तेव्हा ती स्वतःहून माफी मागेल. तर इकडे सगळेजण जेवायला बसलेले असतात. त्यावेळेला रिया तिथे आलेली असते आणि रिया मोठ्यानी बोलते, सत्या दादा मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे. तेव्हा लगेच सत्या बोलतो, एक मिनिट, ही कोण आहे? रवी तुझ्या बायकोला सांग मला तिच्याशी बोलण्यात इंटरेस्ट नाही, मला तिच्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. रवी कळतंय का मी काय बोललो ते? रवी तुझ्या बायकोला सांग. तेव्हा मात्र रवी बोलतो, दादा दादा प्लीज शांत हो, दादा एवढी हायपर व्हायची गरज नाही, तिचं ऐकून तरी घे ना. तेव्हा लगेच मोठ्यानी रवी बोलतो, दादा प्लीज. तेव्हा लगेच सत्या बोलतो, मला अजिबात ऐकायचं नाही. त्यावेळेला रिया सत्याचे पाय धरते आणि म्हणते, खरंच सॉरी, खरंच मला माफ कर, माझं चुकलं, मी असा उगाचच तुझ्यावरती आरोप करायला नको होता. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, ए रिया अगं असं काय करतेस, कोणाची माफी मागतेस तू? रिया अगं जरा विचार कर, खरं सांगायचं तर तुला कोणाचीही माफी मागायची गरजच नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, एक मिनिट, मी तुम्हाला मगाशीही सांगितलं माझ्या कोणत्याही प्रश्नांमध्ये तुम्हाला पडायची आवश्यकताच नाही आणि मला तर तुमच्याशी बोलायची गरजच वाटत नाही. प्लीज हे सर्व आत्ताच्या आता थांबलंच पाहिजे, नाहीतर उगाचच नको ते होऊन बसेल. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रिया सत्याची माफी तर मागितलेली आहे, पण खरोखर सत्यजीत रियाला शेवटचं माफ करेल की परत एकदा तो रियाशी तसाच भांडेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.